लहानपणी पाहऱ्याला एका गावाला गेल्यानंतर आता हरिपाठ करायचो, पखवाज वाजवायचो, गायन करायचो. त्या गावामध्ये एक सावकार माणूस होता, पोलीस पाटील होता तो. त्याला चौदा वर्षानंतर मुलगा झाला होता. किती वर्षानंतर? चौदा वर्षानंतर. आता उद्योगपती होता, दोन तीनशे एकर जमीन होती आणि त्याला चौदा वर्ष त्याच्या बायकोला काहीच झालं नाही. चौदा वर्षानंतर जर मुलगा झाला असेल तर ती मायमाऊली त्या मुलावर किती प्रेम करत असेल, मी शब्दात नाही वर्णन करू शकत बाबा. आणि पाच सहा वर्षाचं लेकरू हरिपाठ चालू होतं, आमच्या फुगड्या चालू होत्या आणि ते आलं, फुगड्या वगैरे खेळलं आणि नेमकं आमचं जेवण सायंकाळचं त्या मायमाऊलीच्या घरी होतं. आणि हरिपाठ संपायच्या अगोदर दहा पंधरा मिनिटं ते पोरगं पळत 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 त्याच्या आईकडे गेलं. ए आई, मी आज खूप नाचलो का हरिपाठामध्ये, खूप फुगड्या खेळल्या, मला भूक लागली, माय आपल्या घरी गुलाबजाम केलेले, महाराज लोक जेवायला येणार आहे, तर टोपल्यातले दोन गुलाबजाम देतीस का मला? त्या आईनं त्या लेकराला पांडीवर बसवलं आणि त्याच्या गालावर हात फिरवला आणि ती आई त्या लेकराला काय म्हणते पहा बरं. पंधरा वर्षांनी झालं होतं लेकरू ते. किती वर्षानंतर? पंधरा वर्षानं लेकरू झालं होतं. तळ हाताच्या फोडासारखं जपत होतं सर्व घर त्या लेकराला. आणि ते लेकरू मांडीवर बसून ती माय सांगते त्याला, हे बाळा, अरे आज आपल्या घरी माऊली जेवायला येणार आहे. कोण जेवायला येणार आहे? महाराज नाही बरं. आपण काय लायकीचे आपल्याला माहिती आहे, पण लोक आपल्याला बघत असताना माऊली समजून जेवू घालतात. आपली ज्यावेळेस लोक सेवा करतात त्यावेळेस लोक आपल्याला महाराज म्हणून नाही पाहत, आपल्या ज्ञानोबराय पाहतात, आपल्या तुकोबराय पाहतात. आणि ती माऊली त्या लेकराला सांगत होते, बाळा आज आपल्या घरी माऊली जेवायला येणार आहे आणि हे बघ, तू जर गुलाबजाम उष्ट केले तर गुला तू जर दोन गुलाबजाम खाल्ले तर गुलाबजाम उष्टे होईल, आणि उष्टे गुलाबजाम जर आपण माऊलीला खाऊ घातले तर आपल्याला पाप लागल. मला एवढंच सांगायचं, एवढं जे प्रेम लोक आपल्यावर करतात ते फक्त आणि फक्त आपला गणवेश पाहूनच करतात ना महाराज. अरे हाय तर आपण गाढवच, हाय कोण आहे आपण गाढवच आहे, फक्त कातडे वाघाचे घेतलेले अंगावर. कोणाचे घेतलेले? वाघाचे. तरी अख्खं जग म्हणतो वाघ आलाय, वाघ आलाय, वाघ आलाय, वाघ आलाय. आणि साक्षात जर आपण वाघासारखे राहिलो तर काय क्रांती होईल. मला एवढंच एक सांगायचं गड्यानो, आपण ढोंग करतो तरी लोक आपल्यावर एवढं प्रेम करतात. काय करतोय आपण? आपण नुसतं ढोंग करतो तरी लोक आपल्यावर एवढं प्रेम करतात. आपण जर खरोखर ज्ञानोबराय तुकोबरायच्या वचनाप्रमाणे जगलो तर मी नारदाच्या गादीहून आव्हान करतो, गावा गावात लोक तुमचे मंदिर बांधतील, एवढी क्रांती या वारकरी संप्रदायाची महाराज.
म्हणून वारकरी संप्रदायाचा गणवेश श्रेष्ठ, वारकरी संप्रदायाचे संत श्रेष्ठ, वारकरी संप्रदायाचे ग्रंथ श्रेष्ठ आणि सर्वात महत्वाचा वारकरी संप्रदायाची विचार प्रणाली श्रेष्ठ. या महाराष्ट्रातला पहिला जातीवाद जर कोणी संपवला असेल तर माझ्या वारकरी संप्रदायाने संपवलाय. या रे या रे लहान थोर याती भलती नारी नर, करावा विचार न लगे चिंता कवनाची. खटनट यावे शुद्ध होणे जावे, दौंडी पिटी भावे चोखा मेळा. मग काही माणसांनी मला एक वेळेस एका चांगल्या जाणकार माणसाने, मी एका कीर्तनात असंच सांगत होतो वारकरी संप्रदायाचे तत्व, त्यांनी मला सांगितलं का हो म्हणे महाराज, एवढा जर तुमचा वारकरी संप्रदाय महान आहे, एवढी जर वारकरी संप्रदायाची विचार प्रणाली श्रेष्ठ आहे, एवढी जर तुमच्या वारकरी संप्रदायाची दिव्यता आहे, भव्यता आहे, मग तुमचा वारकरी संप्रदाय महाराष्ट्राच्या बाहेर का गेला नाही? अरे आत्ता आत्ता जन्माला आलेले लोक आहे, श्री श्री रविशंकर काही लय अनादिकालाचे महात्मे थोडे, पन्नास साठ वर्षाचे महात्मे असतील, रामदेव बाबा असतील, मोठे मोठे संत घ्या, काही देशामध्ये या लोकांच्या शाखा आहे. आणि आपला वारकरी संप्रदाय महाराष्ट्राच्या बाहेर नाही याचं कारण पहिला प्रॉब्लेम आहे आपला लँग्वेजचा. आपल्याला हिंदी जमत नाही. शास्त्रीजी हिंदी जमती? मी जी कथा अशी करतो, आता मला जर हिंदी जमली असती शास्त्रीजी, ती मी आस्था चॅनलचा सगळ्या स्टार महाराज राहिलो असतो. आता आपली हिंदी म्हणजे भागो भागो उंदीर आया, यमुना जी को पूर आ गया, जमुना जी को क्या आ गया, पूर आ गया. वारकरी संप्रदायात गर्दी कमी आहे, वारकरी संप्रदायाचा प्रचार कमी आहे, म्हणून वारकरी संप्रदायाची किंमत कमी असं नाहीये. तुम्ही जर चिखलीच्या बाजाराला गेले सोमवारच्या दिवशी तर सर्वात जास्त गर्दी कशावर असते हो? पाणीपुरीच्या दुकानावर का सोन्याच्या दुकानावर? कशावर असते? पाणीपुरीच्या दुकानावर गर्दी खूप असते ना, कारण पाणीपुरी दहा रुपयाला दहा भेटते. पाणीपुरी केवढ्याला भेटते? दहाला दहा भेटते. बरं, आता पाणीपुरी कशी बनवतात हे युट्यूबवर सर्च करा म्हणजे तुम्हाला कळेल. सोन्याच्या दुकानात गर्दी कमी म्हणजे सोन्याचा भाव कमी नाहीये माया हो. एक तोळा जरी घ्यायचा असेल तर सत्तर हजार रुपये लागतात. किती हजार रुपये लागतात? सत्तर हजार. तसं चोवीस कॅरेट सोन्याचं दुकान म्हणजे माझा वारकरी संप्रदाय महाराज. काय वारकरी संप्रदाय? मग एवढा सुंदर जर संप्रदाय असेल, एवढे जर लोक आपली सेवा करत असेल, तर आपण काही गोष्टीला थोडं भिलच पाहिजेत ना महाराज. म्हणून मी तुम्हाला सांगितलं, दुर्बुद्धी ते मना कदानुपजो नारायण.